आपल्या किचनमध्ये असे काही पदार्थ असतात जे आपल्याला भरपूर प्रमाणात औषधी असतात. आपली इम्युन सिस्टम वाढवायची असेल, Vitamine C आपल्या बॉडीमध्ये वाढवायचं असेल, आपली स्किन, हेअर आणि सगळी ओव्हरऑल हेल्थ जर आपल्याला वाढवायची असेल तर लिंबू हा सर्वात फायदेशीर असतो. वजन कमी करायचं असेल तर लिंबूचा वापर आपण गरम पाण्यामध्ये टाकून करतो. आहारामध्ये हे आंबट गोड पदार्थ सगळे असलेच पाहिजे. आणि आता लिंबू बाजारात स्वस्त मिळत आहेत तर लिंबूचं लोणचं वर्षभरासाठी करून ठेवायचं. तर इथे लिंबू घेतलेले आहेत आठ दहा आणि ते एक दोन एक तास पाण्यात भिजत ठेवले, म्हणजे त्याच्यात थोडा कडवटपणा सालीमधला असतो तो निघून जाईल. पहिल्यांदा स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत, चोळून घ्यायचे, माती वगैरे असली कधी तर ती निघून जाईल आणि त्यानंतर असे भिजत ठेवायचे. आपण डोसा करतो किंवा काही सँडविचेस खातो त्याच्यामध्ये आपण थोडंसं किंवा जेवताना अगदी चवीला आपण लिंबूचं लोणचं घेतलं ना, आता उन्हाळा येत आहे, थोडंसं आंबट गोड पदार्थ खायला छान वाटतं जेवणामध्ये, असं वाटतं की काहीतरी वेगळं पाहिजे, चमचमीत चटपटीत पाहिजे. मग जेवणामध्ये एक छोटा चमचाभर जर आपण लिंबूचं लोणचं घेतलं की आपल्या तोंडाची चव वाढते, जेवणात जेवणसुद्धा व्यवस्थित जातं. आणि उन्हाळ्यामध्ये कसं असतं, आपल्याला फारच असं वाटतं की नाही गडे हेच नाही खायचं तेच नाही खायचं, मग असे हे जे तोंडी लावायचे पदार्थ असतात ना ते खूप फायदेशीर ठरतात शारीरिकदृष्ट्यासुद्धा आणि चवीनेसुद्धा. आणि हे लिंबूचं लोणचं असं आहे की ते वर्षभर व्यवस्थितच राहतं. तर फक्त आता इथे लिंबू स्वच्छ पुसून घेत आहे, पूर्ण कोरडे करायचे, पाण्याचा अंश त्यामध्ये काही ठेवायचा नाही, जो काही असेल त्याच्यामध्ये त्याचा रस असेल तर. आणि विळीने आता लिंबूची इथे चिरून घेत आहे. एकतर लिंबूची आपण साल पूर्णपणे मिक्सरमध्ये बारीक करून तो शिजवून तसासुद्धा लिंबूचं आपण लोणचं बनवू शकतो, पण इथे आम्ही फोडींचं बनवत आहोत आणि ते सुद्धा नॅचरल जे ऊन येतं आपलं त्यामध्येच आपण ते मुरू देणार आहोत, त्याला काही गरम वगैरे करायचं नाही. तर अशा पद्धतीने सर्वात आधी दोन भाग करून घेतले लिंबूचे आणि त्यानंतर तुम्हाला कोणत्या साईजच्या फोडी हव्या आहे त्याच्या कमी जास्त लहान मोठ्या त्याप्रमाणे करून घ्यायच्या. रसदार लिंबू आहे आणि लिंबू बघितला की फ्रेश वाटतं. प्रवासामध्ये जर तुम्हाला मळमळ होत असेल तर एखादा लिंबू सोबत ठेवायचा आणि त्याचा वास घ्यायचा, म्हणजे मळमळ थोडीशी कमी होते. थकल्यासारखं वाटत असेल, असं वाटतं आपल्याला खूप डिहायड्रेट होतं आहे, तर लिंबू पाणी पण आपण पिऊ शकतो. इथे माझ्या लहान मुलाची गडबड सुरू झालेली आहे मध्ये. आता त्यानंतर ह्या लिंबाचा आपण रस काढून घेणार आहोत. तुम्ही रस हाताने सुद्धा पिळून काढू शकता किंवा जे मशीन असतं म्हणजे ते रस पिळायचं असतं त्याने सुद्धा करू शकता. सर्वात आधी ह्या काढून घेत आहोत बिया, कारण आपल्याला हा जो रस आहे तो काही गाळायचा नाही आहे, डायरेक्ट आपण जसा पिळतो तसाच घ्यायचा आहे. तर आता इथे आई काढून घेत आहे लिंबूच्या बिया, जेवढ्या निघतील तेवढा प्रयत्न करायचा, म्हणजे ते कारण लिंबूच्या बिया कडवट असतात, मग लोणचं उगाच कडवट होण्याची शक्यता. तर काही लिंबूच्या आम्ही फोडी केलेल्या आहेत आणि काहींचा रस आम्ही यामध्ये पिळणार आहोत.
आता ऑलरेडी एक लिंबूचं लोणचं झालेलं आहे, हे थोडंसं करायचं आहे. तर आणि खरं म्हणजे ना ह्या जे मशी लिंबू पिळायचं आहे त्यामध्ये पूर्ण रस निघत नाही, म्हणून मग आम्ही एकावर एक परत साली ठेवून परत दाबत आहोत, म्हणजे ते व्यवस्थित रस निघतोय.
आई दोन्ही आई दोन्ही.
आणि आत्ता लिंबू खरोखर चांगले येतात आणि रसदार येत आहेत, त्याच्यामुळे लिंबू किती पण आपण दाबून पिळला तरीसुद्धा तो त्याचा कडवटपणा काही रसामध्ये उतरत नाही. आणि त्याच पद्धतीने आपण दोन तास आधी पाण्यात भिजत ठेवले होते, ते त्याचसाठी ठेवले होते की तो सालीचा कडवटपणा निघून जावा. आता यामध्ये घालायचं आहे चवीनुसार मीठ. हे जे लिंबूचं लोणचं आहे ते उपवासासाठी सुद्धा चालणार आहे, म्हणून ह्यामध्ये बाकीचं काही घातलेलं नाही आम्ही. तर मीठ टाकलेलं आहे, तिखट, लाल तिखट तुमच्या अंदाजानुसार, थोडीशी जिरा पावडर टाकायची आहे आणि गूळ. आता गूळ तुम्हाला कितपत गोड आवडतं घरातल्यांना त्याप्रमाणे टाकायचं आहे, त्यामुळे गुळाचं प्रमाण काही इथे सांगितलेलं नाही आहे. सर्व एकजीव करायचं आहे. बघूनसुद्धा तोंडाला पाणी सुटतं, इतकं मस्त झालं आहे हे लिंबूचं लोणचं. आणि आता त्याला रात्रभर असं विरघळू द्यायचं भांड्यामध्येच लिंबूला, आणि त्यानंतर एका बरणीमध्ये शिफ्ट करायचं आणि ऊन जेव्हा येतं सकाळी मस्तपैकी त्या उन्हामध्ये ठेवायचं. आठ दहा दिवस ठेवलं की आपलं मस्त हे लिंबूचं लोणचं असतं ते मुरतं आणि तुम्ही ते खाऊ शकतात. फक्त मेक शुअर करायचं की जेव्हा आपण कोणतेही लोणचं काढतो तेव्हा कोरडाच चमचा त्यामध्ये घालायचा आहे, ओलसर घालायचा नाही. तर असं मस्तपैकी चटपटीत दीर्घकाळ टिकणारं लिंबाचं लोणचं बनून तयार आहे. आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा.